आज प्रदेश कांग्रेस कमेटी के इलेक्शन कमेटी का मीटिंग हम लोग बुलाया है. इस कमेटी हमारे कैंडिडेट की सिलेक्शन के लिए बैठेंगे. आप लोग सब जानते हैं कि हमारे स्क्रीनिंग कमेटी के चेयरमैन मधुसूदन मिस्त्री भी आए हुए हैं, उनके साथ दो मेंबर भी हैं, उन्होंने भी सीनियर नेता लोगों से आज बात करेंगे. सबसे पहले महाविकास आघाड़ी के साथ हमारा बातचीत चालू है. 27-28 वो हमारा सीट डिवीजन पूरा हो जाएगा. इसके पहले हमने अपने कैंडिडेट्स के बारे में छानबीन करने का और पैनल सब बनाने का ये काम आज हमने हमारे इलेक्शन कमेटी ने तय करेंगे. इसलिए आज ये इस मीटिंग बुलाया है. महाविकास आघाड़ी में जो पार्टियां हैं उनसे हमारे निरंतर वार्तालाप कर रहे हैं. फॉर्मल सिटिंग 27-28 को होगा और एक साथ हम लोग चुनाव लड़ेंगे. इस बार सबसे ज़्यादा सीट लेकर के आएंगे, ये हमने डिसाइड किया है. आप लोग जानते हैं कि 2 दिन के शिविर प्रदेश कांग्रेस कमेटी ने आयोजित किया लोनावाला में, और शिविर अच्छा था.
लोनावाला
हमारे सारे संगठन के बारे में उधर बात हुआ. संगठन के जो भी कमियां हैं उसको दूर करने के लिए सारे डिसीजन लिया प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष के नेतृत्व में. अच्छा से अच्छा हमारा काम चल रहे हैं और आने वाले दिनों में सारे लोग मिल करके चुनाव लड़ेंगे. पार्टी एक होके काम करने का, यूनिटी के साथ काम करने का तय क्या में हुआ था. अरे उनसे तो इतना बार हम लोग चर्चा कर रहे हैं, उनको चिट्ठी लिया, मैं खुद बात किया और शरद पवार जी और उद्धव ठाकरे जी बात कर रहे हैं. हम उनका स्वागत करने के लिए तैयार बैठे हैं, वो आ जाए, हम वो तो बात करें. अभी तक उन्होंने अपना डिमांड कुछ कुछ मुद्दों के ऊपर बताया और हमने पूरा एग्री कर दिया. उन्होंने जो मुद्दे दिया है इलेक्शन के लिए, वो मुद्दे हमने पूरा एग्री कर दिया. बाकी सीटों के बारे में तो चर्चा करना है.
MSP के बारे में था तो राहुल जी ने उसको
हाँ, MSP के बारे में था एक, वो राहुल गांधी ने अंबिकापुर में अनाउंस कर दिया, मल्लिकार्जुन खड़गे जी ने अप्रूव किया. उन्होंने जितने मुद्दे हमको दिया है हम पूरा एग्री कर रहे हैं.
मी सगळ्यात पहिले केंद्राच्या नरेंद्र मोदीच्या भाजपच्या सरकारचा निषेध करतो. ज्याप्रमाणे जिंद खनोरी बॉर्डरवर शेतकऱ्यांवर 12 बोर च्या आपल्या ज्या पद्धतीनं बंदुकीच्या गोळ्यांचा वर्षाव करून त्या ठिकाणी एका शेतकऱ्याला जो आणि तरुण शेतकऱ्याला, 27 वर्षाच्या तरुण शेतकऱ्याला मृत्यूच्या दाढीत टाकण्याचं पाप जे नरेंद्र मोदीच्या शेतकरी विरोधी धोरणाचं एक प्रमाण या ठिकाणी पाहायला मिळालेलं आहे. जवळपास 3 ते 4 शेतकरी त्याच्यामध्ये पूर्ण घायल झालेले आहेत, त्यांचाही जीव धोक्यात आलेला आहे. आणि म्हणून अशा निर्दयी शेतकरी विरोधी भाजप सरकारचा, नरेंद्र मोदीच्या सरकारचा मी विरोध करतो. आणि आपण पहा हा सीन की ज्याप्रमाणे आतंकवाद्यांवर, ज्याप्रमाणे आपल्या दुश्मन देशाच्या लोकांवर जेव्हा आपल्या देशाकडे ते आक्रमण करतात त्यांच्यावर जो गोळीबार होतो त्या पद्धतीचा गोळीबार या ठिकाणी करण्याचं पाप सत्तेच्या गरमीमुळे, सत्तेच्या मस्तीमुळे हे शेतकऱ्यावर या पद्धतीचा गोळीबार करताना आपण पाहतो. हे दृश्य त्या बॉर्डरचं आहे, कुठेही दाखवलं जात नाही आहे. आणि या पद्धतीचा हा उद्रेक शेतकऱ्यांचा जो आहे या सरकारला घेऊन डुबणार आहे. या सरकारला सत्तेच्या बाहेर काढल्याशिवाय आता हे शेतकरी शांत बसणार नाहीत, अशी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे. <laughs> आता आम्ही सांगितलं की सरकारचं ट्रॅप आहे, हे आम्ही सांगत होतो. आता जरांगे पण ते सांगते सरकारने माझ्यावर ट्रॅप लावला म्हणून. आमची भूमिका एक आहे की जरांगे किंवा त्यांचं कोण सोबती त्यांना हे करतो आहे ते त्यांचा वाद आहे, त्या वादात आम्ही त्यावेळेसही नव्हतो, आजही वादात नाही आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भूमिका काँग्रेसनी सुरू केली होती, सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो. पृथ्वीराज चव्हाण साहेब असताना राणे समिती बसवून त्यांनी त्या पद्धतीचं त्यांना आरक्षण दिलं होतं. 2014 आम्ही तर काही मराठ्यांना काही आश्वासन नव्हतं दिलं आणि मतं मागायसाठी आम्ही पुढं गेलो नव्हतो की आमचं सरकार आलं की आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, याच्यासाठी नव्हतं गेलो आम्ही. आम्ही ते मागासवर्गीय त्यांना आरक्षण मिळावं आणि हे घटनेमध्ये आहे त्या आधारावर आमच्या सरकारने ते काम केलं होतं आणि पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या सरकारमध्ये ते झालं होतं. पण हे भीमकर्जा करणारे, खोटं बोलणारे आमचे मित्र देवेंद्र फडणवीस यांनी 2014मध्ये केलं ना घोषणा, मग आमचं सरकार राज्यात आणि केंद्रात आलं तर मी मराठ्यांना आरक्षण देतो, मी धनगरांना देतो, मी गोंडगोऱ्यांना देतो, मी हलबा समाज आहे तो त्यांना देतो, ह्या घोषणा यांनी केल्यात. मग 10 वर्ष का केलं? आणि ऐन निवडणुकीच्या वेळेस तुम्ही मराठा बिल आणून हा वाद जो पेटवला तर तो वादाचा येईल ना.
सगळ्यांना माहिती आहे की जी जमीन सरकारी आहे ती मोदानीला देण्याचं काम चाललेलं आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि अडाणींना सगळ्या सरकारी जमिनी ज्या आहेत त्या फ्रीमध्ये देण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे.
आपल्याला माहिती आहे की जसं मी धारावीचं बोलते तसंच आपल्याला माहिती आहे की मुलुंडची जमीन, देवनारची जमीन, कोरबा मिठागराची जमीन, त्या ठिकाणी असलेल्या एअर इंडिया कॉलनीची जमीन, एअरपोर्टची जमीन आणि आता तुम्हाला माहिती आहे की मधल्या काळामध्ये MSRDCचं जे आहे ते त्या ठिकाणी टेंडर निघालं जमिनीचं, जे आपल्या रिक्लेमेशन लँड बांधल्याची, त्याची टेक्निकल बीट आणि फायनान्शियल बीट जर तुम्ही बघितली तर ती पूर्णपणे कोणत्या व्यक्तीसाठी केली गेली होती हे सगळ्यांना माहिती आहे.
एक MRO
तिथल्या सगळ्या मोठ्या डेव्हलपरांनी, तिथल्या मोठ्या सगळ्या ह्यांनी सगळ्यांनी केलं ऑब्जेक्शन की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे तुम्ही अटी करता या सगळ्या अटी एका लोकांसाठी करण्यासाठी ते करण्याचं काम होतं.
मैं मुंबई में था, मेरे इधर MRO
आणि म्हणून आता बांद्र्याची ती MSRDCची
चले गया,
ये नागपुर में था, ये नागपुर से।
लँडसुद्धा कोणाला देत चाललेलं आहे ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे.
सामान को लेके गया, सब अहमदाबाद में है.
त्यामुळे सगळ्या मोक्याच्या जागा, सगळ्या सरकारी जागा या ज्या आहेत त्या अडाणींना देण्याचा सरकारचा प्रयत्न.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.